विरोधी पक्षनेते सभापती महोदय एका मुद्द्याकड तसा आपल्या सभागृहाचा आपल्या आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना लोकशाही अधिक प्रस्ताव आहे नाही मी शोक प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला मला खुलासा मागतो मी सभागृह विनंती जरी केली असली सभापती महोदय माझ परंतु जास्त आग्रह नाही अधिवेशनाच्या पहिल्या सभापती महोदय विधानसभेच्या सदस्याच्या संदर्भातला विषय आहे तो खालच्या सभागृहात होईल जास्त आपल्याला बोलायच असल्यास उद्या बोलता येईल सभागृहाच्या नेत्यांनी खुलासा केला तरी चालेल माझं म्हणणं असं की एक मंत्री विरोधी पक्षाने एका मंत्र्याला शिक्षण झालेली आहे आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे तर सरकारची अशा भूमिका काय सरकारची अशा भूमिका काय जरा सभागृहाने सरकारने जर शोक आपण मी शोक एका शोक प्रस्तावानंतर बोलताना म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे एका शिक्षा झाली विरोधी पक्ष नेते आपण जो प्रस्ताव मांडला आहे ते विधानसभेत आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला ज्ञात करून देत आहात तो ते सन्मान्य सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहे तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला देखील दोन्ही हाऊसचा मंत्री असतो परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मानता येईल सभागृहाचे नेते उपस्थित आहेत